तुम्ही बैलाला गुलाल आहे का म्हणल्यावर बैला डोळ्यातनं पाणी आलं, तुमच्या बी डोळ्यातनं पाणी आलं. आम्हाला सुद्धा ते वाईट दिसलं, बैलानं पाणी गाळलं तुमच्या बी डोळ्यातनं पाणी आलं, असं झालं ना.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत अ, निमसोडच्या ओपन मैदानामध्ये आणि तुम्ही पा- पाहिलंच असेल आत्ताचा अ, सेमी क्रमांक चार निमसोडचा.
हां
अ, त्या सेमीमध्ये राजानं जबरदस्त असा कमबॅक केलेला आहे. मोठ्या फरकानं अ, राजानं अ, फायनलला पात्र झालेला आहे, अ, सेमी पास केलेला आहे. तर काय सांगाल दादा, आज कसा आनंद आहे, किती दिवसानंतर हा कमबॅक होतो?
नाही, तसं झालं होतं त्या दिवशी, पण काय पाऊस आला त्यामुळे तिथं मैदान कॅन्सल झालं.
बर.
मग हाय हे बऱ्याच दिवसात आहे तसं कमबॅक आहे.
आणि अ, खरंच म्हणजे सकाळी आल्यापासून त्या नोरो वेगळा होता, आज त्याचा स- म्हणजे ॲक्टिव्ह खूप वाटत होता.
हो, आता तुम्ही बघितलं, तुम्ही आला तर उकरतच होता, मोंड्यावर पडलेला होता, त्यामुळे तो काय आज फ्रेश होता, काय नाही असा म्हणजे अंधकून नव्हताच तो.
हां हां. आज मालकासाठी राजा तीन पायावर पळाला का?
मालकासाठी म्हणण्यापेक्षा त्याच्यावर प्रेम करणारे जे माणसं आहेत आणि नसणारे बी त्यांच्यासाठी तो तीन पाया पळतो.
हम्म. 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 तीन पायावरती पळाला आज.
हा, चित्रा पळतोय चांगला पळ.
चित्राविषयी काय सांगाल? चांगला पळतोय. मागं पण ही गाडी अं, शेतकरी केसरी मैदान ज्यावेळेस झालं अं, विजोरीच्या फाटीवरती, मला वाटतं विजोरीच्या फाटीवरती त्यावेळेस त्यांनी एक नंबर केला होता, जबरदस्त कमबॅक केला होता.
हा हा
त्याच्यानंतर आता पुन्हा ही जोडी पळाली, तर काय कसा आनंद आहे आजचा आणि आज तुम्ही फायनलला पात्र राहिलाय, कसा आनंद?
हा. कसं आहे, तुमचे यूट्यूबर म्हणा त्याच्यावर प्रेम करणारी आनंदित झाली का त्याच आमचं समाधान आहे.
हां, कशी पडीच्या काळामध्ये कशी कशी कोणी साथ दिली?
अजून तरी कोणी साथ दिलेली नाही अजून.
बर, मीडियाने कशी साथ दिली?
मीडियानं भरपूर साथ दिली, कारण मीडिया जरी बैल पळाला नसला तरी तुम्ही स्वतः घरी आला होता, तुम्ही बघितली आमची परिस्थिती, समजा बघितलं तुम्ही बैलाला गुलाल आहे का म्हणल्यावर बैला डोळ्यातनं पाणी आलं, तुमच्या बी डोळ्यातनं पाणी आलं. आम्हाला सुद्धा ते वाईट दिसलं, बैलानं पाणी गाळलं तुमच्या बी डोळ्यातनं पाणी आलं, असं झालं ना.
आजचा विजय कोणाला समर्पित करा?
आजचा विजय कसा आहे, बऱ्याच दिवसांना झाला आहे म्हणल्यावर ना विजय हा यूट्यूबर म्हणजे तुमची समधीचं आता नावं कोणाची मला येत नाही ते, आणि जे प्रेम करते ते अतोनात राजावर त्यांना समर्पित करतो.
पडीच्या काळामध्ये लोक साथ देत नाहीत का?
शी क्षेत्र असं आहे, पडीच्या काळात ह्या क्षेत्रात कुणी कुणाचं नवं. तसं मला वाटतं एक जणानं मला उलटं इच्छा उलटं उत्तर दिलं होतं, उत्तर दिलं की तुम्ही सगळं वागला तर को समधी सगळे असते ते.
हं. हं.
मग आता त्या उत्तर देणार आहे मी, पण अजून जरा जाऊ द्या थोडे दिवस.
हं.
कोणी कोणाचं असतंय का नसतंय ही त्यांना मी सांगणार.
बरोबर, म्हणजे होत असतं ते. तर आता काकीला फोन केलता का नाही?
माझ्याकडे फोन नसतो, ते बघितलं असेल तिचं तिनं, बघितलं असेल तिचं तिनं.
बरं, मग झाला का नाही फोन? बघितलं असेल. मागच्या सगळ्यांना अपेक्षा होती की त्यांनी चिंचाळे केसरीमध्येच गुलाल घ्यावा, पण थोडासा प उन्नीस बीस होत असतं.
हा
ते उन्नीस बीस झाल्यानंतर आणि आज परत त्यांनी म्हणजे ते भरून काढली कमतरता सगळी.
हा
आणि घराच्या जवळच आहे मैदान. किती किलोमीटर पडते अंदाज?
जवळच आहे. शिव आहे, शिव मला वाटतं साठच्या आसपास जवळ.
हां, साठच्या आसपास, म्हणजे जवळच आहे. आणि आज पण मका आणली, कुणी आणली मका खायला त्याला?
मग काय नाही, आपण घरनंच आणली आज, नाही आणली आज.
घरनं आणली, आज नाही फॅन्सने आणली. हा, कुठेतरी बैल पळायचा कमी आल्यानंतर फॅन्सच्या मनामध्ये नाराजगी असते का? भेटतात का लोक तुम्हाला, फोन करतात, काय म्हणतात?
ब अहो गाडी पडल्यावर ना समधी गोळा होऊन बसते ते, येऊन बैलाच्या पुढं बसते ते. मग आता आपला तरी शब्द होतोय का त्या फॅन्स लोकांना बोलायचे, म्हणजे आपलं वाईट दिसतंय ना ते. तरी मी समजायने सांगतो बाबा काळजी करू नका, आपण हाय ह्यातनं कुठं माघार घेत नाही किंवा आपण ह्या क्षेत्रातनं सोडून जात नाही. आपण हे क्षेत्र धरलंय ती सोडणार नाही, नाही सोडणार.
बरोबर, सोडणार नाही, बरोबर. आज गाडी कुठे चालवली गटाला?
गटाला शेमेला रामसवाडीचं सोन्या ड्रायव्हर.
सोने ड्रायव्हर. कसं काय ड्रायव्हर गाडी चालवायला?
आज कसं आहे, आज त्यांची इच्छा भरपूर होती दिवसाची की गाडी एकदा मला राजा गाडीवर बसायचं आहे, पहिल्यांदा बसले ते.
हां हां, आज पहिल्यांदाच बसले का?
आज त्यांनी सिद्ध केलं की मी हाय ड्रायव्हर बी मी आहे.
बरं. आणि आज तो गुलाला पात्र राहिला, शांत झालाय. त्या दिवशी आम्ही गोट्यावरती आलो त्यावेळेस तो एकदमच म्हणजे ऍक्टिव्ह होता फारच.
होय
आज कसं काय आनंद आहे? हात लावून देतोय का नाही तुम्हाला?
देतोय की, ठीक आहे.
देतोय ना, हात लावून देतोय बघा. आणि आज गुलाल मिळाला, सगळ्यांना आनंद असणार. हां, आनंद आहे सगळ्यांना.
हो आनंद सगळं.
हे आहे का
आपली अपेक्षा एकच असते, आपण गुलालात राहणं गरजेचं एवढंच आपलं.
एवढंच
फॅन्स लोकांनी तेवढे अपेक्षा असतीच.
असतेच, बरोबर आहे.
बाबा राजा गुलालात राहिला, चांगला पळाला, संपला विषय ना.
संपला विषय, बरोबर आहे. मित्रांनो, आज बऱ्याच दिवसानंतर, किती दिवसानंतर गुलालात राहिला?
मला वाटतंय पाच सात मैदान, पाच सहा मैदान तरी झाले असते ते.
नाही, महिने किती दिवस किती आले?
महिना तसंच आम्हाला नाही तेच सांगाय सांगता येणार नाही तर, पण एक महिना तरी धरा की पाच सहा मैदान म्हणजे एक महिना धरा.
हां, एक महिना तरी, म्हणजे एक महिन्यानंतर जबरदस्त असा कमबॅक केला. मित्रांनो, सांगली जिल्ह्याची आणबान शान असणारा चटणी भाकरीवरचा पहलवान म्हणून ज्या बैलाची ओळख आहे, ओरिजिनल पुसेगावचा हिंदकेसरी घरणिकीकरांचा राजा आज निमसोडच्या मैदानामध्ये फायनल गुलालाचा मानकरी राहिला आहे. तुमचं अभिनंदन दादा, आणि असंच कायम गुलालात राहा.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.